हॅलो, मी ऋतुजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. आज दिवसाची सुरुवात खूपच रेंगाळवाणी झाली होती. लेकराने मला काहीच काम करून नव्हतं दिलं, नुसता मागे मागे करत होता आणि त्याची किरकिर चालू होती. का करत होता काही समजलं नाही, पण नुसती किरकिर करत होता. त्याला झोपी लावल्यानंतर मी घरातलं सगळं काम आवरून घेतलं आणि कपडेही राहिली होती माझी, तेही धुवून वाळत घातली. त्यानंतर बसले मशीनवरती, थोडी शिलाई करायची होती आणि तो जागा असल्यावर मला काही जमत नाही मशीनवरती बसायला, कारण का त्याने एक उद्योग करून घेतला होता. त्याने मशीनची सुईच हातात खुडवून घेतली होती डायरेक्ट, त्याच्यामध्ये डायरेक्ट मशीनची सुई घोडली होती. त्याच्यामुळे मी शक्यतो तो झोपलाय तोपर्यंत काम करून घेते मशीनवरती आणि नंतर सुईच काढून ठेवते. कशाला मोकार रिस्क. मला तेच ओरडले की तुझ्या निष्काळजीपणामुळे त्याच्या हातात सुई खोडली. त्याच्यामुळे तो झोपलाय तोपर्यंत मशीनवरचं कामही करून घ्यावं लागतं, बाकीचंही आवरावं लागतं. काय काय करायचं हे मला काही समजतच नाही. त्यानंतर आमच्या ह्यांना भेटलं होतं ऑफिसमधून हे गिफ्ट. मला तर काही समजलं नाही फर्स्टली काय आहे हे. मला वाटलं बेडशीट वगैरे असेल. मी <clears throat> confuse होते नेमकं काय आहे हे, काय आहे. आणि तसं त्याची लेंथ कमीच होती पण जाडीला छान होतं. म्हटलं असेल बेडशीट वगैरे. आणि त्यानंतर दुसरा बॉक्स घेतला फोडायला. हे गिफ्ट्स जे असतात ना ते अनबॉक्सिंग करायला कोणाला नाही आवडत. मी जेवढे एक्सायटेड होते तेवढंच माझं लेकरू पण एक्सायटेड होतं की काय असेल या बॉक्समध्ये, काय असेल या बॉक्समध्ये. तर त्याच्यात निघाला 10 रुपयाचा चिवडा आणि 4 रसगुल्ले असलेला रसगुल्ल्याचा तो डब्बा आणि सोनपापडीचा मोस्ट फेमस सोनपापडीचा डब्बा. आणि माझ्या नन्नूला वाटलं ते हे गुलाबजामच आहेत. तो गुलाबजामला म्हणतो काजू बदाम. त्याच्या पप्पांना म्हणत होता काजू बदाम फोडून द्या, काजू बदाम फोडून द्या. आणि घेतलं शेवटी त्यांच्याकडून फोडून आणि नंतर कळालं की हे ब्लँकेट आहे म्हणून. त्यानंतर आम्ही तिघांनीही छान असं आवरून निघालो होतो थोडी बाहेर शॉपिंग करण्यासाठी. दिवाळीचीच थोडीशी खरेदी करायची होती, पण जे मला हवं होतं ते काहीच भेटलं नाही तिथे. दुसरंच ह्यांचं काम केलं आणि लेकरांनी पण त्याची शॉपिंग करून घेतली, त्याने बाजी मारली मध्येच.
100 रुपयाची एक गाडी घेतली त्याने आणि अशी पळापळ चालू होती त्याची. सगळ्या मार्टमध्ये अशी नुसती पळापळ चालू होती. त्यानंतर घरी आले आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागले. फ्रीजमधलं सामान संपून टाकायचं होतं, कारण नंतर आम्हाला इकडे घरी यायचं होतं आमच्या. त्याच्यामुळे हळूहळू करून सगळं फ्रीजमधलं संपून टाकावं म्हटलं. थोडीशी मेथी होती, ती घेतली चिरून. म्हणलं ह्याची काही भाजीही पुरणार नाही, त्यापेक्षा आपण मेथीचे पराठेच करून टाकू. तर तो पराठ्यांचा गोळा करून ठेवला आणि थोडा म्हटलं त्याला 10-15 मिनिट आरामासाठी ठेवून द्यावा आणि तोपर्यंत एकीकडे भात टाकला शिजायला. थोडा मसाले भात केला होता आणि भात शिजेपर्यंत ते मेथीचे पराठे घेतले लाटून. पटपट सगळा स्वयंपाक आवरला. तिघांनीही असं छान असं जेवण करून घेतलं. ब्लाऊज राहिला आहे अजून माझा, त्याला हुक्को बसवायची राहिली आहेत, पण आता ती उद्या बसवणार आहे, कारण की मला एवढा कंटाळा आला आहे. सकाळी 5ला उठलेलं, झोपायला अजिबात टाईम भेटत नाही. दिवसभर काही ना काही चालूच असतं. त्याच्यामुळं आत्ता म्हटलं झोपी जावं आणि उद्या काम करावं राहिले. तुम्हाला काय बोलायचं बोला.
आलू आलू दादू.
हां, तुमचं नेम सांगा.
आलू आलू राऊ शिंदे, जिल्हा अहमदनगर, राज्य महाराष्ट्र, देश भारत, खंड आशिया.
Very good.
1 2 3 4 5 6 8 9 10.
आणि 7 कुठे गेला?
है.
कुठं गेलाय?
1
7 7 कुठे गेलाय?
4 5 6 8
7. नंतर दुसऱ्या दिवशी मला खूप गडबड होती, काम आवरायचं होतं पटपट. दोघांनी नाश्ता केला होता, तर त्याला म्हटलं तुझ्या गाड्या भरून ठेव, मी भांडे घासते तोपर्यंत. त्याने अशा गाड्या भरून ठेवल्या होत्या. सगळी बास्केटमधली कपडे खाली टाकून दिली होती. लेकराचं मला ना समजतच नाही, सगळं नुसतं काम वाढवून ठेवतो. काम आवरू तर काय लागत नाही, पण वाढवा करून ठेवतो माझ्यासाठी. आरुषच्या पप्पांना काही टिफिन दिला नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं आम्हाला दोघंच आहोत आम्ही, काहीतरी छाटछूट करता येईल, भात वगैरे किंवा आपले रव्याचे डोसे वगैरे काहीतरी असंच छाटछूट करायचं होतं. पण काय झालं, अचानकच मी खाली गेले होते ब्लाऊज आणायला आणि ज्या कचरा गोळा करायला मावशी येतात ना, त्यांची कचऱ्याची गाडीच आली नव्हती, सुक्या कचऱ्याची. त्याच्यामुळे त्या बसल्या होत्या खाली आणि त्या बोलल्या की आहे का चपाती वगैरे, भूक लागली होती. मग म्हणून पटक्यासवरती आले, वांग्याची भाजी घेतली करायला.
ती टाकली शिजायला. तोपर्यंत चपात्याही लाटून घेतल्या पटपट. असं त्यांनी तोंडाने मागितले म्हटल्यावरती म्हटलं द्यावं आपलं पटपट करून. हार्डली मी 20 ते 25 मिनटात स्वयंपाक आवरला. भाजी आणि चपाती लेकराला पाहून तो त्याची नुसती मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड असते, काहीच करून देत नाही. काही ना काही काम वाढवूनच ठेवतो. पाणी दे, हे कर, ते कर, किचन ओट्यावरचं हे ओढ, लायटर घेऊन जा, काय कर काय कर, लेकराचं नुसतं काही ना काही खटापटी चालू असतात. त्याला पाहून स्वयंपाक केला पटपट आणि म्हटलं आता त्यांना डबे तरी कसे मागावे म्हणून प्लास्टिकच्या डब्यातच द्यायचं ठरवलं. मग ना चपात्या आणि भाजी दोन्हीही थंड करून घेतल्या आणि त्यांना प्लास्टिकच्या डब्यामध्येच भरून दिल्या. आणि मग नंतर उरलेल्या चपात्या ज्या होत्या आमच्या दोघांसाठी त्यांना टिफिन देऊन आले आणि मग नंतर त्या चपात्या लाटल्या आणि नंतर जेवण केलं आम्ही. दिवसभर आज मला खूपच काम होतं, कारण बॅगा वगैरे पॅकिंग करून ठेवायच्या होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच निघायचं होतं गावाकडे येण्यासाठी, त्याच्यामुळे खूप गडबड होती मागे. आणि माझ्यासोबत एक प्रॉब्लेमही झाला खूप मोठा, त्याच्यामुळे हा व्लॉग पोस्ट करायला लेट झालं. तर चला इथेच एंड करूयात आपला आजचा व्लॉग. बाय.